शिवसेना शिंदे गटाला आम्ही कोणताही पाठिंबा दिलेला नाही, राज ठाकरे. वरळीमध्ये एक पत्र व्हायरल होतंय, त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्याचा मजकूर आहे. आज विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडत असताना हे पत्र व्हायरल झाले आणि त्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे बोलले आहेत. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर राज ठाकरे पत्रकारांशी बोलले. मुळात ज्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, निवडून येण्याचं सोडा, पण ज्यांना मत मिळण्याचा विश्वास नसतो ते अशा गोष्टी करतात. वरळीतील मतदार सुज्ञ आहे. मी असा कोणताही पाठिंबा शिवसेना शिंदे गटाला दिलेला नाही. मतदारांनी यावर विश्वास ठेवू नये, ही गोष्ट खोटी आहे, असं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीत खूप ओंगळवाणे प्रकार बघायला मिळत आहेत आणि या पत्रकाच्या प्रश्नावर राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की भयंकर, मी गुढीपाडव्याच्या सभेत याआधीच सांगितलेलं होतं की या निवडणुकीत खूप गोंधळ होतील, विचित्र गोष्टी दिसतील. तसंच होतंय, कुठल्या गोष्टीचा कोणाला अंदाज येत नाहीये. असं प्रकार करून काही होणार नाही. बाकीच्यांनी जी माती खायची ती 5 वर्षात खाऊन झाली, लोक आता भुलणार नाहीत आणि या निवडणुकीत पैशांचा वापर होतोय. यावर राज ठाकरे म्हणाले, आता जास्त उघडपणे होतो आहे.
नाही, मला अशा प्रकारचं कुठचंही पत्रक काढलेलं नाही मी, कळलं का? आणि असं काढणार पण नाही. मुळात ज्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते ना, त्यांना मी आत्ता पाहिलं ते पत्र, कळलं का? ज्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, ज्यांना विश्वास नसतो आपण निवडून येण्याचा तर सोडाच, पण मतं मिळण्याचा, तेच असल्या काहीतरी गोष्टी करत असतात आणि ह्यांनी काही फायदा होणार नाही. वरळीकर सुज्ञ आहेत, त्यांना या गोष्टींची पूर्ण कल्पना आहे आणि अशा प्रकारचा कोणताही पाठिंबा त्या शिवसेना शिंदे गटाला दिलेला नाही आहे. आम्ही आमची निवडणूक लढवतोय. मला असं वाटतं मतदारांनी देखील या गोष्टींवरती विश्वास ठेवू नये कोणत्याही बाबतीत, त्यांच्यापर्यंत पोहोचेल, पण ही गोष्ट खोटी आहे.
सर, मतदान मोठ्या प्रमाणात.
ज्या पद्धतीनं अशा पद्धतीचे खेळ जे केले जात आहेत, म्हणजे अतिशय या संपूर्ण निवडणुकीमध्ये असे ओंगळवाणे प्रकार बरेच बघायला मिळाले.
भयंकर भयंकर. मी हे तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की या सगळ्या याच्यामध्ये माझ्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सांगितलं होतं की या निवडणुकीमध्ये खूप गोंधळ होतील आणि विचित्र विचित्र गोष्टींचे वापर होतील आणि त्याप्रमाणे ते होत आहे. कारण कोणालाच कुठच्या गोष्टींचा कोणाला अंदाज येत नाही आहे, म्हणजे ना अगोदरच्या सत्ताधाऱ्यांना ना आत्ताच्या सत्ताधाऱ्यांना कुठचाच. आणि असल्या प्रकारच्या गिमिक्स करून काय होणार नाही आता. मला असं वाटतं किती वेळ निघून गेलेली आहे. त्यांनी जी काय सगळ्यांनी बाकीच्यांनी माती खायची ती मला असं वाटतं गेल्या 5 वर्षामध्ये खाल्लेली आहे. लोक या गोष्टींच्या भुलतापणा बोलणार नाहीत.
सर, यंदा पैशांचाही वापर खूप होतोय, ज्या प्रकारच्या घडामोडी समोर येत आहे,
पैशांचा वापर होतच होता, सध्या खूप उघडपणे होतोय, सध्या खूप उघडपणे होतोय.
यंदा यंदा खूप जास्त झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.